नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक चार बोल्ट अशोक लेलँड घेऊन आले. गाडी चारी पण टायर बटन आहेत गाडीची. टायर कंडिशन पहा, एकदम क्लास गाडी, फर्स्ट ओनरमध्ये गाडी. गाडीचं किलोमीटर फक्त 66,000 झालेले. 2020ची गाडी. गाडी पाहून घ्या सर्वात आधी मित्रांनो. आतून दाखवतो, आतून पण पहा, एकदम मस्त कंडिशन आहे गाडीची. टायर कंडिशन पण पाहून घ्या. स्टिपनीचा टायर सुद्धा एकदम चांगला आहे, छान कंडिशन मध्ये. आतून हौदा वगैरे पण मस्त आहे गाडीचा. चार बोल्टीमधून आहे गाडी. हे पहा, चार बोल्ट आहे अशोक लेलँड. गाडीचे पेपर विपर सगळे क्लिअर आहे. तर मित्रांनो, ह्या गाडीचे आपण ऑफर सांगतोय 5,80,000 रुपये ऑफर सांगतोय. एक साधारण 5.5 लाखाच्या जवळपास होईल. आणि एक लोन करायचं ठरलं तर एक 4.5-5 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. तर नक्की या मित्रांनो, आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, पुणे नगर हायवे, कासारी फाटा. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की या मित्रांनो, तुम्हाला व्यवहारात आल्यावरती नक्की किमतीमध्ये मान सन्मान होईल. आणि जर मित्रांनो अजून लो बजेटमध्ये लागत असेल तुम्हाला 2012-13चा, तरी नक्की मित्रांनो फोन करा, तुम्हाला भेटून जाईल गाड्या. स्टॉक वगैरे भरपूर असतो आपल्या गाड्यांचा, तसं काय अडचण नाही आहे. बिनधास्त या मित्रांनो ऑफिसला आपल्या, आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. मी रोज तुमच्यासाठी नवीन नवीन गाड्या घेऊन येतो, प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी.